कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथून जवळ असलेल्या श्री क्षेत्र वाकी येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि नर्मदा संगीत पुराण आणि पंचदिनी कार्यक्रमाची आज काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली आहे.
यावेळी साधू संतांसह भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी बघायला मिळाली. उत्तराधिकारी हरिभक्त परायण नामदेव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या पाच दिवसीय सोहळ्यात आध्यात्मिक कार्यक्रमाची रेलचेल होती. या कार्यक्रमासाठी महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, सर्वानंद स्वामी दयानंद महाराज शेलगाव, कृष्णगौरी महाराज, विजय महाराज पल्लोड, माधवगिरी महाराज, गणेशगिरी महाराज, माधवानंद महाराज, लालगिरीजी महाराज, कचरू महाराज, शिवाजी महाराज, किसन महाराज, बंडू महाराज, घाटशेंद्रा राम ढामाले महाराज, सुरमाळचे उत्तराधिकारी निळकंठ महाराज आणि परिसरातील वाकी गावातील, मराठवाड्यातून, विदर्भातून, खानदेशातून सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाच दिवस कथाकार हरिभक्त पारायण सुनीता दांडगे वाकतकर यांनी आपल्या मधुरवाणीतून भाविकांना मंत्रमुग्ध केले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवस्थानचे मॅनेजर बनकर आणि परिसरातील सर्व तरुण मंडळी उपस्थित होते. शिवेश्वर देवस्थान श्री क्षेत्र वाकी येथील भाविक भक्तांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. Sachin Gurav, M C N news, Chincholi Limbaji, Kannad.